एक लाख पंचावन्न हजार तुम्हाला.
सिंगल ओनर आहे. चार एर्टिगा घेऊन आलेले आहे. आर्मी पर्सेंटची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
सर, लोन होईल का गाडीवर?
ही गाडी चोवीसची दोन लाख पस्तीस हजार रुपयामध्ये दोन दोन एअरबॅग तुम्हाला भेटणार आहे.
हॅचबॅक गाडीमध्ये सनरूफ पाहिजे.
पण तुमचे पैसे वाचण्याचं काम मी करणार आहे म्हणजे करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिवाळीनंतरचा जबरदस्त असा सेल लागलेला आहे कुठे कोंढवामध्ये आणि तीस ते पस्तीस गाड्यांचा मित्रांनो एक जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे. मी आज आलेलो आहे मित्रांनो कुठे युनिटी मोटर्समध्ये. आकिब सरांनी खास हा स्टॉक तुमच्यासाठी आणलेला आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत आकिब सर, जे की युनिटी मोटर्सचे ओनर आहेत. सर, कसे आहात?
एकदम मस्त आहे सर.
सर, यावेळी काही होणार आहे?
चांगला स्टॉक घेऊन आलेलो आहे आपण. सिडॅनमध्ये, हॅचबॅकमध्ये, एस यू व्हीमध्ये चार चार होंडा सिटी आहे, तीन तीन I twenty आहे, चार चार एर्टिगा घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी, तीन तीन टिगॉर आहे, दोन टियागो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळे गाड्या एम एच बारा, एम एच चौदा पासिंग आहे, कमी चाललेले आहे, सगळे सर्टिफाईड गाड्या आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे सर्व सगळे गाड्यांवरती एक सर्व्हिसिंग फ्री करून देणार आहे आणि सर्टिफाईड गाडी आणि कमी चाललेल्या गाड्या तुम्हाला देण्याचं काम करणार आहे.
सर, एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
युनिटी मोटर्ससाठी तुम्हाला यायचं आहे मार्केट यार्ड गंगाधाम चौक येथे चढाणावरती आई माता मंदिरच्या शेजारी आपला युनिटी मोटर्स लोकेटेड आहे.
तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. सर्वात पहिली होंडा सिटी आलेली आहे, सिंगल ओनर गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
मित्रांनो, दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, फक्त सत्तर हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. एम एच बारा पुणा पासिंगमध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे आणि गाडी व्ही एम टी वेरियंटमध्ये राहणार आहे आणि डिझेल आहे म्हणजे तुम्हाला मायलेजचा काय प्रॉब्लेम राहणार नाही, कारण पंचवीस सव्वीसचा मायलेज देणारी गाडी आहे. आणि फीचर्स सगळे गाडीमध्ये keyless entry, push button start, airbag, diamond cut alloy wheel, automatic A C, leather seat cover, सर्व काही टॉप फीचर्स आहे. नवीन गाडी पंधरा लाखाचे घरी आहे, पण एकदम बजेट प्राईजमध्ये तुमच्यासाठी एकदम हाफ प्राईजमध्ये आणलेली आहे. सात लाख पासष्ट हजार रुपयेमध्ये दोन हजार सतराची न्यू लुक होंडा सिटी, ते पण डिझेलमध्ये तुम्ही नेऊ शकता मित्रांनो.
त्यानंतर मान सन्मान सर.
नक्कीच मान सन्मान करणार आहे आणि प्रत्येक गाडीवरती एक सर्व्हिसिंग फ्री युनिटी मोटर्स करून देणार आहे. तर तुम्हाला गाडी घे घेतल्यानंतर काहीच करायची गरज नाही आहे.
स्टॉकमध्ये दुसरी होंडा सिटी आलेली आहे.
दोन हजार सतराची गाडी राहणार आहे, फक्त सिंगल ओनर आहे, चाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे आणि व्ही एम टी व्हेरियंट राहणार आहे. या गाडीमध्ये पण तुम्हाला push button start, keyless entry, alloy wheel, airbag, automatic A C, screen touch tape असे सर्व काही टॉप मॉडेलचे फीचर्स भेटणार आहे आणि गाडीवरती एक सर्व्हिसिंग फ्री भेटणार आहे. ही गाडी मी देणार आहे सहा लाख पासष्ट हजार रुपयामध्ये, जी आहे दोन हजार सतराची पेट्रोल मॅन्युअल होंडा सिटी.
स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी होंडा सिटी असणार आहे.
मित्रांनो, दोन हजार एकोणीसची गाडी आहे, पुणा पासिंगमध्ये आर्मी पासिंगची गाडी आहे मित्रांनो. एक लाखाच्या घरी चाललेली गाडी आहे, एस व्ही व्हेरियंट राहणार आहे. गाडीमध्ये तुम्हाला airbag, alloy wheel, automatic A C, screen touch tape, leather seat सर्व काही फीचर्स याच्यामध्ये पण भेटणार आहे. आणि ही गाडी तर एकदम बजेट प्राईसमध्ये ठेवलेली आहे, सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये दोन हजार एकोणीसची एम एच बारा चौदा सिंगल ओनर गाडी तुम्ही नेऊ शकता मित्रांनो.
चौथी होंडा सिटी आहे.
मित्रांनो, ही पण सिंगल ओनरमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
मित्रांनो, ज्यांचं बजेट कमी आहे आणि ज्यांना ॲव्हरेज पण पाहिजे त्यांच्यासाठी गाडी आणलेली आहे आणि कमी चाललेली गाडी राहणार आहे. दोन हजार चौदाची सिंगल ओनर होंडा सिटी राहणार आहे. एस व्ही व्हेरियंट आहे, पेट्रोल मॅन्युअल गाडी राहणार आहे. फक्त थर्टी सेवन थाउजंड किलोमीटरचा गाडीचं रनिंग आहे मित्रांनो. गाडीला सी एन जी देखील बसवलेलं आहे, ते R T approve C N G आहे आणि दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे दोन वर्ष आधीच नवीन सी एन जी लॅबोरेटरीचा किट आहे गाडीमध्ये. एक सर्व्हिसिंग फ्री भेटणार आहे. ही गाडी मी देणार आहे फक्त चार लाख पंचेचाळीस हजार रुपयामध्ये. दोन हजार चौदाची पुन्हा पासिंग, सिंगल ओनर, सदतीस हजार चाललेली होंडा सिटी.
चार होंडा सिटी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. Petrol, petrol plus C N G, त्यानंतर डिझेलमध्ये पण आहेत. जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते इथून घेऊ शकता. तीन टाटा टिगॉर मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. सर्वात पहिली आपण ही पाहूया आणि ही ते एकदम कमी चाललेली गाडी सरांनी स्टॉकमध्ये उपलब्ध केलेली आहे. काय दिलं सर?
मित्रांनो, दोन हजार अठराची गाडी राहणार आहे, सिंगल ओनर गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअल गाडी आहे. गाडी वैशिष्ट्य म्हणजे फक्त अकरा हजार किलोमीटर चाललेली आहे. एक्स झेड प्लस मॉडेल राहणार आहे. गाडी तुम्ही बघू शकता स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये आणि एवढी कमी चाललेली गाडी भेटणं अवघड आहे मित्रांनो, पण आम्ही आपले कस्टमरसाठी शोधून आणलेली गाडी आहे. ही गाडीमध्ये तुम्हाला A C, power steering, power window, music system, central locking, airbag सगळे टॉप मॉडेलचे फीचर्स भेटणार आहे, कारण गाडी टॉप मॉडेल आहे मित्रांनो. ही गाडी मी देणार आहे फक्त चार लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये, जी दोन हजार अठराची top model petrol manual Tigor आहे.
स्टॉकमधली ही दुसरी टिगॉर आहे आणि ही तुम्हाला डिस्काउंट प्राईसमध्ये मिळणार आहे. सी एन जीमध्ये सरांनी गाडी लेटेस्टची आणलेली.
मित्रांनो, दोन हजार बावीसची गाडी राहणार आहे. एक्स झेड प्लसमध्ये गाडी रा तुम्हाला भेटणार आहे. गाडीमध्ये तुम्हाला company fitted C N G देखील भेटणार आहे. नवीन गाडी घेण्याचा विचार करता करत आहे तर थोडा थांबा, कारण ही गाडी तुम्हाला शोरूममध्ये साडेनऊ लाख प्लस ॲक्सेसरीजमध्ये पडणार आहे. पण Unity Motors तुमचं पैसे वाचण्याचं काम करत आहे. गाडीमध्ये तुम्हाला keyless entry, push button start, company fitted screen touch tape भेटणार आहे, अलॉय व्हील भेटणार आहे, एअरबॅग, लेदर सीट्स, सर्व एक काही फीचर्स भेटणार आहे. Company fitted C N G गाडीमध्ये आहे मित्रांनो. ही गाडी मी देणार आहे फक्त सहा लाख चाळीस हजार रुपयामध्ये. एकदम मार्केट तोड प्राईज आहे आणि एकदम नॉन ॲक्सिडेंटल आणि सर्टिफाईड गाडी Unity Motors discounted प्राईजमध्ये घेऊन जावा.
मित्रांनो, मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे, आर्टिगा आलेली आहे आणि दोन हजार चोवीसची सरांनी गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध केली आहे डिस्काउंट प्राईसमध्ये. काय दिलंय?
मित्रांनो, दोन हजार चोवीसची V X I optional C N G गाडी राहणार आहे. सिंगल ओनर आहे, फक्त चौतीस हजारचं किलोमीटर चाललेली गाडी आहे. गाडीचे चारही टायर देखील नवीन आहे. गाडीमध्ये काहीच काम राहणार नाही मित्रांनो. नवीन गाडी घ्यायला घ्यायला गेले तर तेरा लाख प्लस ॲक्सेसरीजमध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे. पण Unity Motors तुमचे पैसे वाचण्याचं काम करणार म्हणजे करणार. ही गाडी चोवीसची Unity Motors तुम्हाला देणार आहे फक्त दहा लाख पन्नास हजार रुपयामध्ये. दोन हजार चोवीसची अर्टिगा दहा लाख पन्नास हजार रुपयामध्ये घेऊन जावा.
नेक्स्ट आहे मित्रांनो I twenty elite.
दोन हजार अठराची गाडी राहणार आहे मित्रांनो, सिंगल ओनर आहे, सिक्स्टी सेवन थाउजंड चाललेली आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये राहणार आहे गाडी आणि स्पोर्ट्स व्हेरियंट आहे गाडीचा. ही गाडी तुम्ही बघू शकता एकदम नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडीसोबत तुम्हाला एक सर्व्हिसिंग फ्री भेट फ्री भेटणार आहे, एक वर्षाची वॉरंटी प्रत्येक गाडीवरती मी देणार आहे. ही गाडी मी देणार आहे फक्त पाच लाख तीस हजार रुपयामध्ये. दोन हजार अठराची I twenty Elite sports variant पाच लाख तीस हजारमध्ये.
पाच लाख तीस हजार तुम्हाला मिळणार. सर, लोन होईल का गाडीवरती?
नक्कीच लोन करून देणार आहे. चार ते साडेचार लाखाचा लोन Unity Motors करून तुम्हाला देणार आहे.
मित्रांनो, तुमची आवडती गाडी आलेली आहे Swift Dzire, Z X I variant गाडी असणार आहे. काय डील आहे?
दोन हजार अकराची गाडी आहे मित्रांनो, पेट्रोल मॅन्युअल आहे, झेड एक्स I सर्वात टॉप मॉडेल आहे. Alloy wheel, airbag, leather seat, automatic A C, steering control सर्व काही भेटणार आहे आणि एकदम बजेट प्राईसमध्ये गाडी मी देणार आहे. ही गाडी मी देणार आहे फक्त दोन लाख पस्तीस हजार रुपयामध्ये. दोन लाख पस्तीस हजार रुपयामध्ये दोन हजार अकराची स्विफ्ट डिझायर एम एच बारा पासिंगमध्ये तुम्ही नेऊ शकता मित्रांनो.
फॅमिली कार वॅगनर मित्रांनो आलेली आहे स्टॉकमध्ये. काय डील आहे सर?
मित्रांनो, दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, सेवन्टी सिक्स थाउजंड किलोमीटर चाललेली आहे आणि L X I optional C N G आहे गाडी. गाडीमध्ये तुम्हाला एअरबॅग पण भेटणार आहे. नॉर्मल वॅगनआर पाहिलं L X I C N G त्याला एअरबॅग नसतात मित्रांनो. आपली गाडीला एअरबॅग आहे, दोन दोन एअरबॅग तुम्हाला भेटणार आहे. Power steering, power window, music system, centre locking, screen touch tape सर्व फीचर्स गाडीमध्ये उपलब्ध आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे company fitted C N G आहे, तर मायलेजची चिंता नाही करायची. ही गाडी अठराची मी देणार आहे फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये, जी पुन्हा नंबर सिंगल ओनर गाडी.
नेक्स्ट मित्रांनो गाडी आलेली आहे सेलेरिओ.
मित्रांनो, दोन हजार एकोणीसची गाडी सेलेरिओ आहे, company fitted C N G आहे, फक्त थर्टी नाईन थाउजंड किलोमीटर चाललेली आहे. एम एच बारा पासिंगमध्ये गाडी राहणार आहे आणि व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे. ही गाडी पण मी देणार आहे फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये. कोणती पण गाडी घ्या, अठराची वॅगनार घ्या किंवा एकोणीसची सेलेरिओ घ्या, तीन लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये गाडी घेऊन जाऊ.
मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये मित्रांनो उपलब्ध झालेली आहे टाटाची टियागो मरून रेड कलरमध्ये. काय डील आहे सर?
दोन हजार सतराची गाडी आहे, एक्स झेड मॉडेल आहे, सर्वात टॉप मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, चारी टायर नवीन आहे. गाडीमध्ये तुम्हाला airbag, alloy wheel, steering controls, power window, power steering, A C, music system, central locking सगळे फीचर्स भेटणार आहे मित्रांनो. पेट्रोल मॅन्युअल गाडी राहणार आहे, फक्त फोर्टी नाईन थाउजंड किलोमीटर चाललेली गाडी आहे. ही गाडी मी देणार आहे तीन लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये.
तर अजून एक गाडी आहे मित्रांनो जी तुम्हाला तीन लाख नव्याण्णव हजार सरांनी उपलब्ध केलेली आहे. Four star five star safety rating पण तुम्हाला गाडी मिळून जाईल. पुढे मित्रांनो आलेली आहे I ten.
दोन हजार चौदाची गाडी आहे मित्रांनो, सिंगल ओनर गाडी आहे, फक्त सिक्स्टी सेवन थाउजंड किलोमीटर चाललेली गाडी राहणार आहे. स्पोर्ट्स व्हेरियंट आहे गाडी मित्रांनो आणि ही गाडी मी देणार आहे फक्त दोन लाख पासष्ट हजार रुपयामध्ये. दोन हजार चौदाची गाडी I ten.
स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी अर्टिगा आहे, company fitted C N G सोबत तुम्हाला मिळते.
दोन हजार पंधराची गाडी राहणार आहे, company fitted C N G, single owner आहे, एम एच चौदा पासिंगमध्ये तुम्हाला भेटणार आहे. व्ही एक्स I variant आहे गाडीचा मित्रांनो. तर गाडी तुम्हाला एकदम गुड आणि कडक कंडिशनमध्ये भेटणार आहे आणि ही गाडी मी देणार आहे पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये दोन हजार पंधराची एर्टिगा सी एन जी.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी डिझायर आहे.
मित्रांनो, दोन हजार नऊची गाडी आहे, ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी उपलब्ध केलेली आहे. दोन हजार एकोणतीसपर्यंत पेपर पूर्ण क्लिअर आहे आणि ही गाडी पण झेड एक्स आहे, त्यामुळे तुम्हाला airbag, alloy wheel, automatic A C सगळे फीचर्स भेटणार आहे आणि एकदम बजेट प्राईजमध्ये गाडी उपलब्ध केलेली आहे. एक लाख पचपन हजार रुपयेमध्ये दोन हजार नऊची स्विफ्ट डिझायर तुम्ही नेऊ शकता मित्रांनो आपले घरी.
तर एक लाख पंचावन्न हजार तुम्हाला मिळणार आहे. पुढे चार पाच वर्ष गाडी आरामात वापरू पण शकता आणि स्विफ्ट डिझायर सरांनी उपलब्ध केलेली आहे स्टॉकमध्ये. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. ऑल व्हील्स वगैरे सर्व गाडीत बसवले. पुढची गाडी आहे मित्रांनो ग्रँड I ten.
मित्रांनो, दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी राहणार आहे. गाडीमध्ये R T approve C N G आहे आणि ॲस्टा ऑप्शनल व्हेरियंट राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्व टॉप मॉडेलचे फीचर्स भेटणार आहे. Keyless entry, push button start, screen touch step, airbag भेटणार आहे तुम्हाला, diamond cut alloy wheel, steering control, सगळे काय फीचर्स तुम्हाला भेटणार आहे गाडीमध्ये. आणि R T approve C N G म्हणजे मायलेजची काय प्रॉब्लेमच राहणार नाही. पुणा पासिंग सिंगल ओनर गाडी मी देणार आहे फक्त चार लाख दहा हजार रुपयेमध्ये, दोन हजार अठराची.
स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी डिझायर आहे, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला सरांनी उपलब्ध केले.
दोन हजार एकवीसची गाडी राहणार आहे, company fitted C N G आहे आणि गाडी सिंगल ओनर आहे, फक्त पन्नास हजार किलोमीटर चालली आहे. एकदम नवीन कोरी गाडी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ही गाडी मी देणार आहे फक्त सहा लाख पस्तीस हजार रुपयामध्ये. दोन हजार एकवीसची Swift Dzire company fitted C N G वॅगेनारचे भावामध्ये देतोय मित्रांनो. तर नक्की गाडीला कन्सिडर करा आणि लवकरात लवकर व्हिजिट करा.
हॅचबॅक गाडीमध्ये सनरूफ पाहिजे, गाडी शोधत असाल तर मित्रांनो तुमच्यासाठी न्यू शेपवाली ही I twenty उपलब्ध केलेली आहे. सनरूफ वगैरे पण त्या गाडीमध्ये मिळणार आहे. एकदम टकाटक लोडेड गाडी आहे. काय दिलं सर?
मित्रांनो, दोन हजार एकवीसची गाडी राहणार आहे, I twenty Asta optional variant आहे गाडीचा, सिंगल ओनर आहे, पन्नास हजार किलोमीटर चाललेली ही गाडी. नवीन गाडी घ्यायचा विचार करते तर नक्की याला कन्सिडर करा. नवीन गाडी तुम्ही घ्यायला गेले तर अकरा लाखाच्या घरी तुम्हाला गाडी बसणार आहे, पण मी तुमचं पैसे वाचण्याचं काम करणार आहे मित्रांनो. सात लाख साठ हजार रुपयामध्ये दोन हजार एकवीसची गाडी विथ सनरूफ, सहा airbag, diamond cut alloy wheel, मोठी screen touch, company fitted music system तुम्हाला भेटणार आहे. तर ही गाडी कन्सिडर करा आणि लवकरात लवकर व्हिजिट करा आणि ही ऑफरचा लाभ घ्या.
कॉम्पॅक्ट सिडन कार आलेली आहे, पाहू शकता एक्सेंट आले मरून रेड कलरमध्ये.
मित्रांनो, दोन हजार सोळाची गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअल राहणार आहे, सिंगल ओनर आहे, फक्त पस्तीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो आणि एस एक्स ऑप्शनल मॉडेल आहे. तर ह्या गाडीमध्ये पण तुम्हाला push button start, keyless entry, सगळे काय airbag, alloy wheel, leather seat, सर्व काय फीचर्स भेटणार आहे. तर ही गाडी मी देणार आहे चार लाख पंचवीस हजार रुपयामध्ये दोन हजार सोळाची Xcent top model petrol manual.
स्टॉकमधली ही चौथी डिझायर आहे. ही सरांनी लो बजेटमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध केलेली आहे. आतलं इंटिरियर वगैरे पण एकदम टकाटक कंडिशनमध्ये आहे. काय दिलं सर हिची?
दोन हजार तेराची गाडी राहणार आहे मित्रांनो, फक्त सिक्स्टी सेवन थाउजंड किलोमीटर चालली आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी तुम्हाला भेटणार आहे. गाडी पुण्यामध्येच वापरलेली आहे, कात्रजमधून आपण कस्टमरकडून घेतलेली गाडी. पन्नास साठ हजारची ॲक्सेसरीज गाडीमध्ये व्हिडिओमार्फत बघून घ्या मित्रांनो. तुम्हाला leather seat cover, lamination flooring, door panels, तुम्हाला पूर्ण सगळं काही कस्टमाइज केलेलं आहे. अँड्रॉइड स्क्रीन टाकलेली, रिव्हर्स कॅमेरा, सर्व काही तुम्हाला ॲक्सेसरीजमध्ये भेटणार आहे. आणि ही गाडी मी देणार आहे एकदम बजेट प्राईसमध्ये, म्हणजे तीन लाख पंधरा हजार रुपयामध्ये दोन हजार तेराची स्विफ्ट डिझायर.
टाटा नेक्सॉन जे शोधत आहात ते पण डिझेलमध्ये पाहिजे तर सरांनी पाहू शकता लेटेस्टची गाडी एकदम चमचमाती ब्लू कलरमध्ये उपलब्ध केलेली आहे.
वीसची गाडी राहणार आहे, सिंगल ओनर गाडी आहे, फक्त ऐंशी हजार किलोमीटर चाललेली गाडी राहणार आहे मित्रांनो. आणि गाडी सिंगल ओनर आहे आणि चॉईस नंबर आहे मित्रांनो. बघा, ट्रिपल सिक्स नंबर राहणार आहे आणि डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी आहे, तर ॲव्हरेजचा काय प्रॉब्लेम नसणार आहे. आणि टोटल एस यू व्ही गाडी आहे, एक्स एम वेरियंट गाडीचा राहणार आहे. तर तुम्हाला गाडीमध्ये power steering, power window, music system, central locking, airbag सर्व काही तुम्हाला फीचर्स गाडीमध्ये भेटणार आहे. मित्रांनो, ही गाडी मी देणार आहे एकदम बजेट प्राईसमध्ये, म्हणजे दोन हजार वीसची गाडी फक्त सहा लाख सत्तर हजार रुपयामध्ये घेऊन जावा.
सी व्ही टी गिअरबॉक्समध्ये बलेनो गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, प्रीमियम हॅचबॅक गाडी.
मित्रांनो, दोन हजार सोळाची गाडी राहणार आहे. गाडीमध्ये C V T automatic gearbox आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी आहे, सिंगल ओनर आहे, फक्त साठ हजार किलोमीटर चाललेली आहे, पूर्ण कंपनी मेंटेन आहे, पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री माझ्याकडे अवेलेबल आहे. आणि गाडी मी देणार आहे एकदम बजेट प्राईसमध्ये. गाडीमध्ये तुम्हाला keyless entry, push button start, alloy wheel, music system, steering controls, leather seat सर्व काही तुम्हाला भेटणार आहे. आणि ही गाडी मी देणार आहे फक्त चार लाख पंच्याण्णव हजार रुपयामध्ये, पुन्हा number, single owner, petrol automatic Baleno.
स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी ऑटोमॅटिक गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे. पाहू शकता होंडा जॅज आलेली आहे.
मित्रांनो, दोन हजार सोळाची गाडी राहणार आहे, सिंगल ओनर आहे, फक्त एटी थाउजंड किलोमीटर चाललेली आहे, सी व्ही टी गेअरबॉक्स आहे, तर पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये गाडी राहणार आहे. सर्वात चांगला गेअरबॉक्स ऑटोमॅटिक म्हणजे सी व्ही टी गेअरबॉक्स राहणार आहे. मित्रांनो, ही गाडी मी तुम्हाला देणार आहे फक्त चार लाख पंधरा हजार रुपयामध्ये, दोन हजार सोळाची पेट्रोल ऑटोमॅटिक होंडा जॅज, ते पण व्ही मॉडेल.
मित्रांनो अजून एक कमी चाललेली टाटा टिगोर स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, स्टॉकमधली तिसरी गाडी.
मित्रांनो, दोन हजार एकोणीसची गाडी राहणार आहे, सिंगल ओनर गाडी आहे, फक्त तीस हजार किलोमीटर चाललेली आहे, पेट्रोल मॅन्युअल गाडी आहे. <clears throat> गाडी एक्स झेड प्लस गाडी टॉप मॉडेल राहणार आहे. तर गाडीमध्ये तुम्हाला alloy wheel, airbag, company music system, steering control सर्व काही तुम्हाला फीचर्स भेटणार आहे. टच स्क्रीन, टेप, त्याच्यामध्ये अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. आणि ही गाडी मी देणार आहे फक्त पाच लाख दहा हजार रुपयामध्ये.
स्टॉकमधली मित्रांनो तिसरी ग्रँड I ten आलेली आहे. काय डील असणार सर?
मित्रांनो, दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे आणि स्पोर्ट्स वेरियंट राहणार आहे, फक्त नव्वद हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. मित्रांनो, पेट्रोल मॅन्युअल गाडी आहे आणि स्पोर्ट्स वेरियंट आहे, म्हणजे तुम्हाला A C, power steering, power window, airbags, company fitted music system, steering controls असे सर्व काही लोडेड फीचर्स भेटणार आहे. आणि ही गाडी मी देणार आहे फक्त चार लाख पंधरा हजार रुपयामध्ये.
ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो तिसरं ऑप्शन आलेलं आहे स्टॉकमध्ये, चेक करू शकता, न्यू शेपवाली स्विफ्ट आलेली आहे.
मित्रांनो, दोन हजार एकवीसची स्विफ्ट आहे, गाडी फक्त फॉर्टी फोर थाउजंड किलोमीटर चाललेली आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी राहणार आहे आणि झेड एक्स I सर्वात टॉप मॉडेल आहे. गाडीमध्ये तुम्हाला keyless entry, push button start, alloy wheel, airbag, leather seat, company fitted music system, automatic A C असे सर्व काही फीचर्स भेटणार आहे. आणि ही गाडी मी देणार आहे फक्त सहा लाख तीस हजार रुपयामध्ये. दोन हजार एकवीसची गाडी सहा लाख तीस हजार रुपयामध्ये.
च्या स्टॉकमधली ही तिसरी अर्टिगा असणार आहे. काय डील आहे सर ही?
मित्रांनो, दोन हजार बाराची गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअल गाडी आहे, सेवन सीटरमध्ये राहणार आहे.
गाडी पुन्हा पासिंग आहे, तुम्ही बघू शकता. आणि गाडीची सर्व्हिसिंग वगैरे सर्व आम्ही करून करून घेतलेली आहे. एकतर गाडी घेऊन काहीच काम करायचं नाही आहे. ही गाडी मी देणार आहे चार लाख पंचवीस हजार रुपयामध्ये. दोन हजार बाराची Ertiga seven seater petrol manual चार लाख पंचवीस हजार रुपयामध्ये.
होंडा अमेज आलेली आहे, फेसलिफ्ट वेरियंट आणि व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. रॅप केली ही ब्लू कलरमध्ये. सर, काय डील असणार आहे?
मित्रांनो, दोन हजार वीसची गाडी आहे. गाडी फक्त थर्टी नाईन थाउजंड किलोमीटर चाललेली आहे. पेट्रोल मॅन्युअलमध्ये असणार आहे आणि व्ही एक्स वेरियंट आहे गाडीचा. तर गाडीमध्ये सर्व काही लोडेड फीचर्स भेटणार आहे. फेसलिफ्ट मॉडेल आहे आणि गाडीमध्ये keyless entry, push button start, cruise control, steering control, screen touch कंपनीचा टेप भेटणार आहे, एअरबॅग भेटणार आहे, लेदर सीट्स भेटणार आहे, सर्व काही फुली लोडेड फीचर्स भेटणार आहे. आणि गाडीवरती कस्टमरनी रॅप केलेला आहे, सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च केलेले आहे. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. एक सर्व्हिसिंग फ्री देखील मी करून देणार आहे, एक वर्षाची वॉरंटी देणार आहे प्रत्येक गाडीवरती. तर मित्रांनो, ही गाडी तुम्ही नेऊ शकता फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये. दोन हजार वीसची होंडा अमेज टॉप मॉडेल.
स्टॉकमध्ये मित्रांनो ही तिसरी I twenty आहे, I twenty elite. काय डील असणार सर हिची?
मित्रांनो, दोन हजार सोळाची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, फक्त चाळीस हजार किलोमीटर चाललेली गाडी राहणार आहे. मित्रांनो, ॲस्टा ऑप्शनल वेरियंट आहे. तर ह्या गाडीमध्ये पण सगळे फीचर्स भेटणार आहे. सर्व टॉप मॉडेलचेच गाडी तुमच्यासाठी आणलेले आहे. Keyless entry, push button start, airbag, company fitted music system, diamond cut alloy wheel, सर्व काही फुली लोडेड फीचर्स तुम्हाला भेटणार आहे. सिंगल ओनर एम एच बारा पासिंगमध्ये गाडी मी उपलब्ध केलेली आहे. मित्रांनो, ही गाडी मी देणार आहे फक्त पाच लाख पंधरा हजार रुपयामध्ये. दोन हजार सोळाची I twenty Asta model.
M G Astor स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे व्हाईट कलरमध्ये आणि एकदम डिस्काउंट रेटमध्ये, फिक्स प्राईसमध्ये मित्रांनो तुम्हाला सर ही गाडी देणार आहेत. काय डील सर?
मित्रांनो, दोन हजार बावीसची गाडी राहणार आहे, सिंगल ओनर आहे, फक्त बत्तीस हजार किलोमीटर चाललेली आहे. नवीन गाडी चौदा लाख पन्नास हजार रुपयाची गाडी जाते. तर नवी गाडी घे घेण्याचा विचार करत आहे तर थोडा थांबा, ही गाडीला नक्की कन्सिडर करा, कारण तुमचे पैसे वाचण्याचं काम मी करणार आहे म्हणजे करणार आहे. असा डिस्काउंट देणार आहे का नंबरच लागणार आहे गाडी घ्यायला. तर दोन हजार बावीसची गाडी पेट्रोल मॅन्युअल राहणार आहे, सुपर ई एक्स वेरियंट आहे गाडीचा. गाडीमध्ये तुम्हाला alloy wheel, company fitted music system, power window, power steering, leather seat, सर्व काही फीचर्स तुम्हाला गाडीमध्ये भेटणार आहे. आणि ही गाडी मी देणार आहे सात लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये. एकदम मार्केट तोड प्राईस आहे मित्रांनो. तर जे कोणी पण एम जीची गाडी घेण्याचा विचार करत आहे तर लवकरात लवकर मला व्हिजिट करा आणि ऑफरचा लाभ घ्या आणि गाडी घेऊन जावा.
आणि मित्रांनो, मागची जर व्हिडिओ तुम्ही उघडून पाहिलीत ना तर या गाडीची प्राईस आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये ठेवलेली, पण आता सर डिस्काउंट प्राईसमध्ये सात लाख नव्याण्णव हजार तुम्हाला ही गाडी मित्रांनो देत आहेत. तर लवकरात लवकर धावत पळत या कुठे युनिटी मोटर्समध्ये.
नक्कीच.
स्टॉकमधली मित्रांनो ही पाचवी स्विफ्ट डिझायर असणार आहे. काय डील आहे सर?
मित्रांनो, दोन हजार एकवीसची गाडी आणलेली आहे, सिंगल ओनर एक company fitted C N G राहणार आहे. गाडीचं आपण काम केलेलं आहे, नवीन क्लच प्लेट इन्स्टॉल केलेलं आहे, फाउंडेशन टाकलेलं आहे, सर्व्हिसिंग केलेली आहे, सगळं सस्पेन्शन काम होतं ते केलेलं आहे. गाडी चाललेली आहे नव्याण्णव हजार किलोमीटर, सिंगल ओनर, पुणा नंबर गाडी आहे मित्रांनो. आणि ही गाडी एकदम डिस्काउंटेड प्राईसमध्ये देणार आहे पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये. दोन हजार एकवीसची Swift Dzire company fitted C N G वॅगनारची रेटमध्ये.
स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी टाटा टियागो आहे.
मित्रांनो, दोन हजार सतराची गाडी आहे, एक्स झेड व्हेरियंट राहणार आहे, टॉप मॉडेल गाडी आहे, सिंगल ओनर आहे, फक्त चौतीस हजार किलोमीटर चाललेली आहे. पुणा पासिंगमध्ये गाडी राहणार आहे. गाडीमध्ये तुम्हाला alloy wheel, airbag, steering controls, company fitted music system, leather seat cover सर्व काही तुम्हाला फीचर्स भेटणार आहे आणि पेट्रोल मॅन्युअल गाडी राहणार आहे. ही गाडी मी देणार आहे तीन लाख नव्याण्णव हजार रुपयेमध्ये.
सेवन सीटर गाडी आहे रेनॉल्टची लॉजी, दोन हजार सोळाची आर एक्स एल मॉडेल आहे, डिझेलमध्ये गाडी असणार आहे, सिंगल ओनर, एक लाख किलोमीटर गाडी चालली, नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. फीचर्स पाहायला गेलात तर power steering, power window, music system, central locking, airbag, A B S, leather seat आणि बरंच काही तुम्हाला या गाडीत मिळणार आहे. या गाडीची आस्किंग प्राईस आहे चार लाख पन्नास हजार रुपये, जे की निगोशिएबल आहे. लॉजीसाठी रिक्वायरमेंट असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो तुम्ही युनिटी मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिल्यात, एकदम बजेट प्राईसमध्ये सरांनी सर्व काही गाड्या उपलब्ध केलेल्या आहेत आणि सर्व जोडी जोडीनी गाड्या सर घेऊन आलेल्या आहेत. चार होंडा सिटी आहेत, तीन टिगोर आहेत, त्याचबरोबर डिझायरचा पण बराच मोठा स्टॉक मित्रांनो आलेला आहे. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरायचं नाही. सर जाता आता दोन शब्द.
नक्कीच सगळ्या गाड्या आमच्याकडे सर्टिफाईड आहे, प्रत्येक गाडीवरती सर्व्हिसिंग करून देणार आहे मी आणि नॉन ॲक्सिडेंटल गाड्या राहणार आहे. का प्रत्येक गाडीची तुम्हाला सर्व्हिस हिस्ट्री भेटणार आहे. तर सेकंड हँड गाडीचा जर तुम्ही शोध करत आहे तर नक्की मला भेट द्या, एकदा नक्की या, गाड्या माझे चेक करा, तुम्हाला नक्कीच मनाचं समाधान भेटणार आहे. तर नक्कीच आम्हाला भेट द्या आणि तुमचं स्वप्न पूर्ण करून तुमची ड्रीम कार घेऊन जा.
नक्कीच. तर मित्रांनो नक्की व्हिजिट करायला विसरू नका. तीस ते चाळीस गाड्यांचा जबर असा स्टॉक आलेला आहेत आणि नव्याण्णव टक्के गाड्या मित्रांनो तुम्हाला सिंगल ओनर इथे पाहायला मिळणार आहेत. सिंगल ओनर गाड्यांचा जबर असा भला मोठा स्टॉक तुम्हाला युनिटी मोटर्समध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.